नमस्कार, मी संतोष मुंढे, सकाळ ॲग्रोवनच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता मी ज्या घरात बसलेला आहे ते घर जे आहे ते आहे एका शेतकऱ्याचं. पैठण तालुक्यातलं गावतांडा नावाचं गाव आणि त्या गावातला हा शेतकरी माझ्या बाजूला बसलेलं ते जोडपं आहे. ज्या जोडप्यापैकी ही जी शेतकरी आहेत Kailas कुंटेवार यांनी कौन बनेगा करोडपती या शोमधून पन्नास लाखाची कमाई केली आहे. कोटीचं उत्तर त्यांनी दिलं होतं, परंतु रिस्क त्यांनी ती घेतली नाही, कारण लाईफलाईन गेलेल्या होत्या. त्याच्यामुळं कोटी मिळवणं त्यांना शक्य झालं नाही, पण परा पन्नास लाख रुपये मात्र आत्ताची जी काही परिस्थिती आहे मराठवाड्यातली, ती नैसर्गिक आपत्तीची परिस्थिती ना, अशा परिस्थितीमध्ये अत्यल्प भूधारक असलेल्या या शेतकऱ्याला पन्नास लाख रुपयाची कमाई झालेली आहे. ती कमाई जी झालेली आहे ती झालेली आहे ती सातत्य, अभ्यास, जिद्द आणि कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची इच्छा या सगळ्या गोष्टीतूनच ती कमाई झालेली आहे. जिथं सगळे पर्याय संपतात तिथं नवीन पर्याय माणसाकडे उपलब्ध होतो, असं यांच्या बाबतीत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शेतकरी मित्रांनो, Kailas कुंटेवार, दोन एकर शेती आहे तुमच्या कुटुंबातली आणि चार एकर शेती ही तुम्ही पाहुण्याची बटाईनं करून घेता. काय काय आहे शेतीमध्ये तुमच्या?
शेतीमध्ये आपल्या घरच्या जी दोन एकर शेती आहे त्यात तूर आणि कापूस मिश्र पद्धतीनं त्याची शेती केलेली आहे आणि जी बटाईने शेती केलेली चार एकर त्यात डाळिंबाची शेती आहे.
डाळिंब कधीपासून आहे आपलं?
डाळिंब दोन हजार चोवीस मार्चमध्ये लागवड झालेली तिची, म्हणजे अजून बहार धरलेलं नाही. यावर्षी समजा डिसेंबरपासून त्याचा पहिला बहार धरण्याचा प्रयत्न केला.
दुसरं कपाशीचं पीक आहे, त्याची काय अवस्था आहे आता सध्या?
कपाशीच्या पिकाची तशी म्हणजे समजा अगोदर पाऊस योग्य माव होता आम्हाला, पण जास्त नाही नव्हता आणि कमीही नव्हता, जसं पिकाच्या गरजेनुसारच होता. आणि कंडिशन जर म्हणाल तर आताच्या घडीला कपाशी डोक्या इतकली वाढलेली आहे, परंतु खूप पाऊस झालेला असल्यामुळे खालच्या जवळजवळ आठ आठ दहा दहा ज्या पक्क्या ज्या कैऱ्या असतात त्या सोडून गेलेल्या आहेत. आणि आता जे काही वरच्या दहा दहा पाच पाच कैऱ्या आहेत त्याची सगळ्या कपाशी फुटलेली. जर आता पाऊस आला तर एकही रुपया हाती लागणार नाही, परंतु जर आता नाही पाऊस आला तर थोडं बहुत उत्पन्न त्यातून मिळेल, परंतु जी प उतारा येण्याची जी परिस्थिती होती ती आता राहिलेली नाही. जे काही मिळेल त्यात समाधान मानावं लागणार.
मी तुमचा ते सगळं अनेक माध्यमांनी तुमच्या मुलाखती घेतल्या, त्याच्यात मला असं लक्षात आलं की तुम्ही दोन एकर शेतीवरती जेव्हा आपल्या कुटुंबाचा चरितार्थ करत होते आणि सोबत तुम्ही अभ्यासही करत होते, नेमकं कशा पद्धतीनं अभ्यास तुम्ही करत होते?
दोन एकर शेती भटायचं तर त्यातून अजून उत्पन्नच आलं नाही, कारण खर्च सुरू झालेला आहे त्याचा फक्त. आणि तो खर्च जे चरितार्थ आहे तो काही दोन एकर शेतीत भागत नव्हता. त्यामुळे मी मोलमजुरीलाही जात होतो आणि मोलमजुरी करत करत मी यूट्यूब जो माध्यम आहे आपलं ते म्हणजे त्याचा भ भरपूर उपयोग करून घेतलेला आहे. मोबाईलचा वापर समजा आपण दोन्ही ब बाजू अस असतात, चांगली आणि वाईट. आपण कोणती बाजू घेतो त्यावर आपलं ते भवितव्य डिपेंड असते. आणि मग मी मोबाईलच्या चांगली बाजूच घेण्याचा प्रयत्न केला, कारण मी कितीही काम असलं, कितीही दमलेलो असलो तर किमान किमान एक तास तरी रोजच्या रोज जनरल नॉलेज बेस्ड व्हिडिओ बघण्याचा प्रयत्नच करत बघतच होते, ते ठरवलेलंच होतं. आणि जर थोडंसं काम कमी असेल किंवा पाऊस असेल त्यामुळे काम नसेल तर घरी असलो तर तीन तीन चार चार तास मी यूट्यूबवर अभ्यास करत होतो आणि त्याचा मला निश्चितच खूप मोठा फायदा झालेला आहे. माझ्या संसारासाठी एक भरघोस अशी रक्कम मला जिंकता आलेली आहे केबीसीमध्ये.
कौन बनेगा करोडपतीमधल्या ज्या काही स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये पोहोचण्याच्या, म्हणजे त्या हॉटसीटपर्यंत पोहोचण्याच्या ज्या स्टेप आहेत तुम्ही त्या सगळ्या पार केल्या आणि म्हणजे तीन चार वर्षाच्या प्रयत्नानंतर हे सगळं शक्य झालं असं तुम्ही त्या माध्यमांमध्ये जे काही मुलाखती दिल्या त्याच्यात सांगताय. तर त्यानंतरचा तुमचा म्हणजे जेव्हा तुम्हाला प्रश्न उत्तरं केली जात होती प्रश्न उत्तरं केली जात होती तेव्हा अशी काही आता इकडची जी परिस्थिती आहे, निसर्गाचं संकट आहे, आपली परिस्थिती काय आहे आणि असं काही त्याचा काही इम्पॅक्ट वाटत होता का तुम्हाला का, किंवा कसं मनो मनोवृत्तीचा भाग तो जो आहे तो किती सक्षम होता आणि कसा होता?
निश्चितच जे आमची सगळी काही पार्श्वभूमी आहे शेतकऱ्याची आणि ह्या वर्षीची असलेली परिस्थिती, निश्चितच त्याचा प्रभाव होताच. परंतु मी सगळ्या परिस्थितीत अमिताभ बच्चन सरांचं दडपण न घेता अगदी डोकं शांत ठेवून खेळण्याचा प्रयत्न केला आणि जे जे प्रश्नाचे उत्तर येत होते ते त्या प्रश्नाचे अगदी व्यवस्थितपणे उत्तर दे दिले. डोकं शांत ठेवलं तर तो परिणाम मला वाटतोय. आणि दुसरं म्हणजे जे जिथं कुठं आपण गुंतत होतो तिथे लाईफलाईनचाही वापर केला आणि निश्चितच जे जिथपर्यंत मला येत होतं तिथपर्यंत मी गेलो. आणि एक कोटीचा जो प्रश्न होता तो तो अवघड अवघड म्हणजे आपल्याला जे येतंय ते आपल्याला सोपं वाटतंय, मग ते भले कितीही अवघड असू द्या. जे आपल्याला येत नसेल ते कितीही सोपं असलं तर ते आपल्यासाठी अवघडच असते. परंतु जो जो एक कोटीचा प्रश्न होता तो माझ्याकडे तो विषय वाचण्यातच आलेला नव्हता, त्याच्यामुळे मी रिस्क घेणं योग्य समजलं नाही. आणि पन्नास लाख म्हणजे भरघोस रक्कम मला आहेच भरघोस आमच्यासाठी, त्यामुळे मला ती गमावणं योग्य वाटलं नाही, कारण खूप मोठा धोका होता. पन्नास लाखातून डायरेक्ट पाच लाखावर मी पडू शकलो असतो जर तो उत्तर चुकला असता तर. त्यामुळे मी तो रिस्क घेतली नाही आणि गेम सोडण्याचा निर्णय घेतला.
एक शेतकरी म्हणून आणि जेव्हा असं सगळं तुम्ही खेळत होते आणि नंतर मग अमिताभ बच्चन सारखा एवढं मोठा हस्ती, जी सगळ्यांनाच असं वाटतं की आपण त्यांना भेटावं, त्यांच्याकडून काहीतरी, मग असं सगळं जेव्हा तुम्ही पन्नास लाखावरती जेव्हा क्विट केलं त्या विषयामधून आणि ती रक्कम जिंकून तुम्ही बाहेर पडत होते, काय नेमका भावना आणि संदेश तुम्हाला त्यावेळेस मिळाला आहे त्या याच्यातनं? म्हणजे अमिताभ बच्चन सारख्या हस्तीकडनं काय संदेश मिळाला आहे तुम्हाला?
अमिताभ बच्चन सरासोबत नुसतं भेटणं, बोलणं हे आपल्या सामान्य लोकांचं तर स्वप्न आहेच आहे, परंतु त्याबरोबर त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सहकला सहकलाकाराचं सुद्धा ते स्वप्न असतंय. इतकी मोठी ती आहे ती हस्ती, कारण विसाव्या आणि एकविसाव्या दोन शतकाचे महानायक आहेत ते, एका शतकातही म्हणता येणार नाही.
हम्म.
आणि त्यांची जी प्रोत्साहन देण्याची वृत्ती आहे ती निश्चितच म्हणजे कितीही मनोबल पडलेला माणूस असू द्या, त्याची मनोबल निश्चितच वाढू शकतो अशी त्यांची जी वृत्ती आहे. आणि एखादा जर समजा चुकून हरला तरी बी त्यांना ते जे प्रोत्साहन देतात त्या प्रोत्साहनावर ते पुढच्या ज्या आयुष्य निराशात न जाता जगू शकतात ते ते खेळाडू, इतक्या पद्धतीने ते प्रोत्साहन देतात. आणि मग मी तर खूपच छान खेळ खेळायला असल्यामुळे माझं मला जे त्यांनी प्रोत्साहन दिलं ते मी शब्दात वर्णन करू शकत नाही अशा अशा परिस्थितीत आहे. आणि रक्कम जिंकल्यानंतर जर भावना म्हणतात तर जग जिंकल्यासारखं मला वाटलं आणि निश्चितच माझ्या दृष्टीने तेच महत्त्वाचं आहे.
हम्म. आता तुम्ही पन्नास लाखाची रक्कम जिंकली आहे, तुमच्याकडे दोन एकर शेती आहे, तुमचे दोन मुलं आहेत, ते शिकतायत, तुमची त्याची ती त्याची खेळाची वृत्ती आव आवड आहे ती पण जपण्याचा तुम्ही सगळं प्रयत्न करताय. काय नेमकं प्लॅनिंग आहे पुढचं तुमचं की एक शेतकरी म्हणून? कारण नेमकं काय होतं की रक्कम आल्यानंतर माणसाकडं प्लॅनिंग असतं की मला नेमकं काय करायचं आहे आता पुढे, कसं जायचं आहे पुढे, कारण मागचे अनुभव आपल्या गाठीचे असतात. तर तुमचं नेमकं काय प्लॅनिंग आहे आता एवढी मोठी रक्कम आल्यानंतर तुम्ही काय करणार आहे पुढे?
तसं तर मुलाचे खूप मोठे मोठे स्वप्न आहेत. क्रिकेटर बनणं हे काही आपल्या सामान्य लोकांचं स्वप्न पाहण्याचे सुद्धा ऐपत नाही असं म्हणजे सहज सर्वांना वाटतंय आणि ते खरंही आहे, कारण खर्चिक खेळ आहे आणि परत जीवना म्हणजे जीवन धोक्यात टाकण्याचा तो खेळ आहे. कारण शारीरिक खेळ असल्यामुळे फार फार तर वयाच्या तीशी पस्तीशीपर्यंत कोणीही तो खेळ खेळू शकतो. त्यानंतर ऑटोमॅटिक तो कितीही मोठा खेळाडू असो ऑटोमॅटिक त्याला निवृत्त व्हावंच लागतंय. म्हणजे त्यानंतर जर सक्सेस नाही मिळालं तर काय करायचं हा एक खूप मोठा प्रश्न असतो त्यात. आणि खर्चही पेलेल आणि आपल्यासारख्या शेतकऱ्याला तर शक्य नाही ते खर्च करणं. परंतु तरी मुलाची इच्छाच होती आणि मी म्हणलं ठीक आहे चल प्रयत्न करून बघू आपण, पण त्यासाठी काहीतरी बॅकअप प्लॅन तयार ठेवू. जर समजा यात नाहीच झालं तर काहीतरी आपल्याला निराशेत न जाता पोट भरण्याचं साधन मिळालं पाहिजे, अशा पद्धतीने शिक्षणावरील फोकस लक्ष दे आणि याच्यावर लक्ष दे असं त्याला सांगून दोन्ही मुलं मात्र क्रिकेटकडे आकर्षित असल्यामुळे त्यांना अकॅडमीत पाठवलं. आणि रकमेचं नियोजन जर म्हणाल तर अगदी योग्य पद्धतीने मला योग्य वेळेला मला ही रक्कम मिळालेली आहे. आणि निश्चितच या रकमेचा म्हणजे अजून तशी प्लॅनिंग ठरलेली नाही, कारण आनंदच घेतोय या त्या क्षणाचा, परत प्रसार माध्यमाचा सामना करतोय, त्यामुळे वेळ तर मिळेल नाही नियोजन करण्यासाठी, पण नियोजन करूच लवकरात लवकर. आणि नियोजन केल्यानंतर त्या नियोजनमध्ये सगळ्यात प्र प्रथम भर मुलाच्या शिक्षणावर, मुलाचं करिअर घडवणारच राहील. आणि त्यानंतर जर काही थोडीफार रक्कम उरली तर थोडीशी शेती किंवा एखाद्या संभाजीनगर किंवा पैठणसारख्या सिटीमध्ये प्लॉट घेण्याचा निर्णय प्रयत्न केला जाईल.
अच्छा, आता तुमच्या या सगळ्या यशामागे म्हणजे प्रत्येकाच्या यशामागे कुटुंबातले लोक असतात, तसं तुमच्या बॅकबोन जे आहे या सगळ्या यशाचा, ते कोण आहेत नेमके?
बॅकबोन म्हणाल तर तसं म्हणजे सा नेहमी सर्वप्रमाणे समजा माझी जी सहचारणी खूपच म्हणजे सहकार्य करणारी आणि बॅकबोनच आहे माझी.
हां.
आणि आई वडिलाची प्रेरणा, आई वडिलाची कष्ट डोळ्यासमोर होती. महापुरुषात शिवाजी महाराज जे जे आपल्या उभ्या महाराष्ट्राचे दैवत, महाराष्ट्र म्हणता म्हणता भा म्हणता म्हणण्यापेक्षा भारताचे दैवत म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा संघर्ष जो इतिहासात वाचना वाचण्यात बघण्यात आला तर ते संघर्षातूनही खूप प्रेरणा मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासूनही खूप प्रेरणा घेतली. आणि जे घरचे जे सगळे कुटुंबाचा जो पाठिंबा होता तोही खूप कामा आला आहे. आणि आईवडिलाचे कष्टही डोळ्यासमोर होते. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आणि त्या परिस्थितीचा प्रभाव माझ्यावर पडलेला असल्यामुळे मला योग्य टायमाला योग्य वेळेस मला हा प्लॅटफॉर्म मिळाला आणि त्याचा मला चांगला फायदा झाला.
तुम्ही यांच्यासोबत आता अनेक वर्ष झाले, आता तुमचं संसाराचं सगळं हे सुरू आहे. आज आता मुलं तुमची चांगल्या ठिकाणी तुम्ही शिकायला पाठवले, सरस्वती भुवन सारख्या संभाजीनगरमधल्या चांगल्या शाळेमध्ये तुम्ही मुलांना घातलंय, प्लस क्रिकेटचे धडे पण तुम्ही देत आहे.
हं.
तर काय तुमची आताची भावना आहे, तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
खूप आनंद वाटतो सर हे ऐकून.
हां.
ही अशा ग्रामीण भागातले आम्ही रोज कष्ट करणारे शेतकरी आहेत आणि अशी एवढी रक्कम जिंक- जिंकली म्हणजे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
हम्म. आता तुम्हाला असं वाटतंय की आपण जे काही स्वप्न कष्ट करत असताना बघत होतो, म्हणजे तुमच्या दोघांना हा माझा प्रश्न आहे की कष्ट जेव्हा तुम्ही शेतीतले कष्ट करत होते आणि पैशाची चणचण जाणवत होती, सगळ्या गोष्टी आपल्या आपल्याला असं वाटतं की हे करावं करता येत नाही आहे, तर अशा सिच्युएशनला आता आता ती आपल्याला संधी आहे की आपण ते सगळे स्वप्न जे आहेत आपले, आपण जे सगळं जीवन आहे आपलं ते इथून पुढचं आर्थिक चणचणीचं जे जीवन आहे ते थोडं आपलं हे होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं दोघे?
आर्थिक चणचणचं जर म्हणाल तर पैसा किती असला तरी समजा ते कसा वापरतोय आपण त्यावर सगळं काही अवलंबून राहील. तर किती पैसा असला जर तुम्ही वाईट मार्गाला लागले तर तो काही फार काळ टिकणार नाही, कारण तो लक्ष्मीचा अपमान केल्यासारखं आहे असं मला वाटतंय. आणि मुलाच्या स्वप्नाविषयी जर म्हणाल तर क्रिकेट हा माझा लहानपणापासून छंद होता. मला खूप आवडायचं क्रिकेट खेळायला आणि क्रिकेटमुळेच वाया गेलो असे आमच्या आईवडिलांना वाटायचे, कारण क्रिकेट खेळत असल्यामुळे शिक्षणात लक्ष दिलं नाही, पुढे गेलं नाही असं त्यांना वाटते. घरच्या कुटुंबाला सर्वांना तसंच वाटते आणि गावातल्या लोकांना तसंच वाटते. त्यामुळे मुलाला क्रिकेट खेळायचं म्हणजे हे फक्त आमच्या दोन मुलं आणि मला आम्हाला तिघालाच माहिती होतं. बाकीचं पत्नीला त्या गोष्टीपासून आम्ही लपून ठेवलेलं होतं, कारण जर त्यांना माहीत झालं तर ते असं त्यांना असं वाटेल की बाबा आता याची तर आयुष्य क्रिकेटच्याच नादी लागून वाया गेलं नाही, मुलाचं आयुष्य वाया घालतोय असं म्हणजे असं त्यांना वाटतं, असं वाटत होतं. आणि दुसरं म्हणजे काहीतरी करू, एक तर केबीसीमध्ये समजा जे आता झालंय एक तर यातून लोकांना माहिती होईल किंवा क्रिकेटमध्ये जर पुढे गेलं तर लोकांना माहिती होईल का क्रिकेट खेळतोय, खेळलाय. असं जर दोन घटना झाल्या तरच लोकांना हे आपण सांगायचं असं आमचं ठरलेलं होतं. आणि नेमकं ते एका वर्षाच्या आतच जसं ते त्यांना अकॅडमी टाकली या फार फार तर चार महिने झाले, जूनपासूनच गेलेले तिकडं, म्हणजे एका वर्षाचा आता ते केबीसीच्या माध्यमातून ती संधी मिळाली, त्यामुळे आता ही जगजाहीर गोष्ट झालेली आहे आणि त्याचा फायदाही बराचसा होणार आहे.
हम्म. तुम्हाला पन्नास लाखासाठीचा जो प्रश्न केला होता, कारण त्या सगळ्या मुलाखतीमध्ये किंवा त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही हे सांगताय स्मरणशक्ती तुमची चांगली आहे, एकदा दोनदा तीनदा वाचलं की तुम्ही सगळं तुमच्या लक्षात राहतं, ते पुन्हा वाचण्याची गरज पडत नाही. पन्नास लाखासाठीचा प्रश्न काय होता नेमका तुम्हाला?
ह्या पन्नास लाखाचा त्याचा जो प्रश्न होता तोच माझ्या फॅशनवर, माझ्या छंदावर अवलंबून होता आणि क्रिकेटच्या संदर्भात तो प्रश्न असल्यामुळे मी तर स्वतःला क्रिकेटचा किडा समजतो. असं नाही की कोणताही विषय पीएच डी जरी केलेली असली त्याला तरी तो विषय त्याला पूर्ण येईल असं कोणाच्याही बाबतीत शक्य नाही. तसं माझ्याही बाबतीत असू शकतं की मला क्रिकेटचं पूर्ण येईल असं नाही, परंतु मला जास्तीत जास्त क्रिकेटच्या बाबत क्रिकेटच्या विषयी माहिती आहे असं मला वाटते. आणि नेमकं जे जो प्रश्न आला होता तो म्हणजे मी ज्यावेळेस क्रिकेट बघायला सुरुवात केली त्याच वेळेस ती घटना होती आणि ती आजही माझ्या डोक्यात जशाची तशी. त्यामुळे तो प्रश्न आले आले ऑप्शन येण्याच्या अगोदरच माझ्या मनात आनंदाची उकळी फुटल्यासारखं झालं होतं. मला असं वाटलं होतं की आता आपण हा तो प्रश्न असा होता की आपल्या एक दिवशी आंतरराष्ट्रीय कारकिर्दीमध्ये पहिलाच चेंडू टाकलाय आणि त्यावर विकेट घेतली असा खेळाडू कोण, असा तो प्रश्न होता.
काय होता तो प्रश्न?
आणि ते म्हणजे ज्यावेळेस मी क्रिकेट बघायला सुरुवात झाली आठवी नववीला असताना, एकोणीसशे नव्याण्णवची ती गोष्ट आहे, त्यावेळेस मी क्रिकेट बघायला समजा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून सुरुवात झाली होती माझी क्रिकेट बघायला, क्रिकेटचा आवड लागायला. त्यामुळे ते सुरुवातीच्या क्षणातला तो प्रश्न होता आणि त्यामुळे ते मला म्हणजे प्रश्न टाकला टाकला त्याचं उत्तर माहीतच होतं. त्यामुळे मला तो प्रश्नाचं म्हणजे पन्नास लाखाचा असला तरी तुम्हाला त्यात कुठलाही धोका वाटला नाही. आणि पन्नास लाखाचा जो प्रश्न होता त्या अगोदर पंचवीस लाख मी जिंकलेले होते, म्हणजे जर चुकला असतं तर पंचवीस लाखाचं पाच लाखावर पडत होतं, परंतु मला कन्फर्म उत्तर माहीत होतं. त्यामुळे मी जराही धोका म्हणजे असं वाटलं नाही मला की आपल्याला हा धोका आहे काही नाही. मी बिनधास्त तो पन्नास लाखाचा प्रश्न खेळलो आणि पंचवीसचे पन्नास लाख जिंकलो.
काय उत्तर होतं त्याचं?
त्या प्रश्नाचं उत्तर होतं सदगोपन रमेश हे खेळाडूंनी ती का का केलेलं होतं.
अच्छा, म्हणजे बॉलवरती पहिलेच
पहिल्याच बॉलवरती त्याने विकेट घेतलेली होती, जे आंतरराष्ट्रीय वन डे क्रिकेटमध्ये पहिल्याच त्याने बॉल टाकलेला होता, त्यावरच त्याला विकेट मिळाली होती.
एक कोटीसाठीचा काय प्रश्न होता नेमका?
एक कोटीचा प्रश्न होता, राष्ट्रपती भवनात टाकलेला एक पेंटिंग होती, ती पेंटिंग कोणाला समर्पित होती अशा प्रकारचा तो प्रश्न होता आणि ते कधी वाचण्यात आलेलं नव्हतं आणि ते विषय म्हणजे वाचण्यात न आल्यामुळे ते अवघडच वाटत होतं मला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी दोन लाईफलाईन माझ्याकडे शिल्लक होत्या.
हम्म.
तसं बघितलं तर केबीसी हा सोळा प्रश्नाचा गेम आहे. पंधरा प्रश्न एक कोटीसाठी असतो, सोळावा प्रश्न सात कोटीचा असतो आणि चौदावा प्रश्न पन्नास लाखाचा असतो. सहसा आतापर्यंत पंचवीस वर्षापासून सुरू असलेला खेळ, या खेळामध्ये पंचवीस लाख ते पन्नास लाखापर्यंत जास्तीत जास्त ऐंशी टक्के ऐंशी टक्के कंटेस्टंट इथपर्यंत पोहोचत नाही, जास्तीत जास्त साडेबारा लाखापर्यंत जातात. आणि मी पन्नास लाख जिंकल्यानंतर माझ्याकडे दोन लाईफलाईन शिल्लक होते, म्हणजे एक दुर्मिळ असा ते क्षण होता. परंतु त्या दोन लाईफलाईन मला त्यासाठी काम आले नाही, कारण मी तो विषय मला वाचलेलाच नव्हता. त्यामुळे ते दोन लाईफलाईन वापरल्यानंतरही मी तो प्रश्न न खेळण्याचा निर्णय घेतला, कारण तिथं फार मोठा धोका होता आणि एकदम अंदाजावर धोका घेणं म्हणजे मला ते एक मूर्खपणाचं लक्षण वाटलं, त्यामुळे मी तो धोका घेतला नाही. हा जसं पन्नास लाखाचा प्रश्न आला होता तसा जर थोडा वाचनातला विषय असता तर निश्चितच धोका घेतला असता, परंतु तो तसा विषय नव्हता, त्यामुळे गेम सोडणंच मला योग्य वाटलं.
तर हे होते Kailas कुंटेवाड आणि त्यांच्या पत्नी, या दोघांशी आपण आता संवाद साधलाय. शेतकरी कुटुंब, शेतकरी कुटुंबातल्या या व्यक्तीनं चाळीशीच्या आसपास यांचं एज आहे आणि पॅशन होतं, एक क्रिकेटचं वेड होतं त्यांना, खेळण्याची इच्छा जी होती ती परिस्थितीनं त्यांना ती संधी मिळाली नाही, परंतु परिस्थितीनं संधी दिली नाही म्हणून ते काही हताश झाले नाही. परिस्थितीनं जी काही पुढे वाढून ठेवले त्यांच्या, त्याचा सामना करत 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 केबीसी सारख्या खेळासाठी म्हणजे कोण बनेगा करोडपती सारख्या एका शोमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि प्रयत्नांच्या पराकाष्ठेमधून त्यांना आता हे सगळं यश जे आहे ते मिळालेलं आहे. दोन एकर शेती, छोटंसं कुटुंब, छोटंसं घर आपल्या मागं बघतोय आपण, हे सगळं फार छोटं विश्व आहे आणि या छोट्या विश्वाला आणखी कसं विस्तारता येईल याचा प्रयत्न आणि प्लॅनिंग ते आता इथून पुढच्या काळात करणार आहे. त्याच्यामुळं Kailas कुंटेवाड यांच्यासारखं कुठलंही संकट आलं तरी त्याला न घाबरता, न डगमगता, आलं त्याला तोंड देत देत माणूस जर पुढे गेलं, आपल्या कामामध्ये सातत्य ठेवलं तर आपल्याला पर्याय आणि संधी ह्या नक्कीच उपलब्ध होतात असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. खूप खूप धन्यवाद.